आमच्या महानगरपालिकेमध्ये तळवडेमधून इतका भरमसाठ टॅक्स जातो, त्याप्रमाणे आमच्या इथं सुविधा होत नाही.
जर आमच्या भागातील जर रेड झोनचा जर प्रश्न त्यांनी मार्गी लावला असता तर आमच्या लोकांनी बांधकामे, रस्ते सगळे नियमात केले असते, तर आम्हाला शास्तीकर लागूच झाला नसता ना.
नेहमी तळवडेमध्ये आम्हाला रेड झोनच्या नावाखाली तोंड दाबून बुक्क्याचा मार दिला जातो. ह्याच्यावर 100% काहीतरी त्याच्यावर फैसला झालाच पाहिजे. मोठे मोठे नेते येतात, रेड झोन काढू, रेड झोन काढू, पण रेड झोन बाबत कुठलीच हालचाल होत नाही.
अहो गेले 10 वर्ष दिले का आम्ही कुठे नाही म्हणलो. आता दुसऱ्याला चान्स द्या ना, पण काय फरक पडतोय?
10 मजली टावर इथं समोर उभं आहे, पण त्याच्यामध्ये अलीकडं पलीकडं चारही बाजूनी रेड झोन आहे. मग या प्रकल्पाला कलेक्टर साहेब NOC कसे देतात, हा सर्वसामान्यांचा हा प्रश्न आहे. जवळजवळ 80% भालेकर लोक किंवा स्थानिक लोक आमचे सर्व मित्र आहेत, आम्ही एकत्र राहतो, सर्व जाती धर्माचे लोक एकत्र राहतो. याचा इलेक्शन आली की हा जातीवाद का होतो हा एक मोठा प्रश्न आहे. कारण तुम्हाला इलेक्शन नसली की तुम्हाला मुस्लिम चालतो, सगळं चालतो, मग यानंतर तुम्ही इलेक्शन आल्यानंतरच हा मुद्दा का उपस्थित करता?
आम्ही शाहू फुले आंबेडकर ह्या विचारधारेवर चालणारे माणसं आहेत. एकत्र आम्ही सगळे सण मिळून साजरे करत आहात. तर आम्ही ह्या जातीवादी विचारधारेवर कशाला आम्ही त्यांना वोट द्यायचं?
नमस्कार, नवमहाराष्ट्र नेटवर्कमध्ये आपलं सर्वांचं पुन्हा एकदा स्वागत आहे. सध्या आम्ही भोसरी विधानसभेमध्ये सध्या गेल्या कित्येक दिवसापासून सध्या या भोसरी विधानसभेतील विकास झाला का या मुद्द्यावरती आम्ही गेल्या कित्येक दिवसापासून बोलतोय. खरं तर पाहिलं गेलं तर या भोसरी विधानसभेतील आज आम्ही या तळवडे रुपीनगर परिसरात आम्ही पुन्हा आलोय. पुन्हा इथं सर्व नागरिक या ठिकाणी जमा झालेले सध्या पाहायला मिळत आहेत. माझ्याबरोबर हे सगळे नागरिक आहेत, इथले तळवडे रुपीनगर परिसरातील हे सगळे नागरिक आहेत. आपण त्यांच्याकडून जाणून घेण्याचा प्रयत्न करणार आहोत. काय सांगाल तुमचं परत खरं तर पाहायला गेलं तर नव महाराष्ट्र नेटवर्कमध्ये सर्वप्रथम स्वागत.
धन्यवाद.
खरं तर पाहायला गेलं तर आपण पाहतोय जे योगी आहेत, जे मुख्यमंत्री आहेत, खरं तर पाहायला गेलं तर सध्या आता उद्या भोसरी विधानसभेत येत आहेत, आमदार महेश दादा लांडगे यांच्या प्रचारासाठी तिथे येत आहेत. परंतु त्यांनी एक वक्तव्य केलं होतं की या ठिकाणी कटिंग येतो बटिंगे. काय वाटतं? खरं तर पाहायला गेलं तर आपण या महाराष्ट्राच्या भूमीमध्ये आपण वाढलोय, छत्रपती शिवाजी महाराजांच्या भूमीत वाढलोय, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या विचारांवरती चालणारा हा देश आहे. हिंदू, शीख, मुस्लिम हम सब है भाई भाई, लहानपणापासून आपण बोलत आलेलो आहे. तर अशा प्रकारे ऐन वेळेला या राजकीय सध्या या ठिकाणी सध्या रणधुमाळी सुरू आहे विधानसभेची आणि ऐन वेळी त्या तोंडावरती अशा प्रकारे वक्तव्य करणं तुम्हाला कितपत योग्य वाटतं?
आता आम्ही जवळजवळ 30 वर्ष झालं इकडं राहतोय आणि आम्ही सगळे हिंदू मुस्लिम सगळे एकत्र मिळून सगळे सण त्योहार करत आलो होतो. आणि यांच्या या वक्तव्यामुळे महाराष्ट्र आम्ही शाहू फुले आंबेडकर ह्या विचारधारेवर चालणारे माणसं आहेत. तर आम्ही ह्या असल्या जातीवादी कुणी करत असेल तर त्याला आम्ही निवडून कशाला द्यायचं? आम्ही सगळे एकत्र राहिलेलो आहेत, एकाच्या सणामध्ये सामील होत आलेलो आहेत. ते आमच्या घरी येतात, आम्ही त्यांच्या घरी जातो सणासुदीला, एकत्र आम्ही सगळे सण मिळून साजरे करत आहात. तर आम्ही ह्या जातीवादी विचारधारेवर कशाला आम्ही त्यांना वोट द्यायचं?
हे माझा प्रश्न आहे की त्यांनी हे जातीवाद महाराष्ट्रामध्ये तर चालणार नाही. महाराष्ट्रामध्ये सगळे आम्ही साधू संतांच्या संस्कृतीवर चालत आलेलो आहोत, तर महाराष्ट्रामध्ये तर हे विचारधारा कधीही चालणार नाही ना आम्ही चालू देणार आहे पुढं.
बटेंगे तो कटेंगे, मग ह्या वक्तव्याकडे कसं बघता तुम्ही?
हे वक्तव्य ते त्यांचं वैयक्तिक मत आहे, पण हे महाराष्ट्रामध्ये नाही चालणार अशी आमची विचारधारा आहे.
नक्कीच आपण पाहतोय सध्या या भोसरी विधानसभेमध्ये सत्ताधाऱ्यांच्या या ठिकाणी जी सभा होणार आहे त्या सभेमध्ये सध्या योगी जे मुख्यमंत्री आहेत ते ठिकाणी येत आहेत. हे सगळे आता सध्या सोबत आहेत, आपण त्यांच्याकडून जाणून घेण्याचा प्रयत्न करतोय. खरं तर पाहिलं गेलं तर तुम्ही देखील राष्ट्रवादी काँग्रेस शरद पवार गटामध्ये एकनिष्ठ गेल्या कित्येक वर्षापासून तुम्ही काम करताय, काय वाटतं एकंदरीत तुम्हाला भोसरी विधानसभेबाबत?
भोसरी विधानसभेमध्ये आम्हाला असं वाटतं की पहिल्यांदाच सुशिक्षित, सुसंस्कृत आणि उच्च शिक्षित उमेदवार दिलेला आहे आणि या गेल्या 10 वर्षापासून नागरिकांच्या मूलभूत गरजा आणि बेरोजगारी वाढत चाललेली आहेत, त्या रोजगार मिळत नाहीत, त्यामुळं सर्वसामान्य जनता हैराण झालेली आहे. गेल्या महाराष्ट्राच्या कानाकोपऱ्यातून आणि देशाच्या कानाकोपऱ्यातून या pimpri chinchwad शहर एक उद्योगनगरी म्हणून प्रगतीपथावर असताना या ठिकाणी कोणत्याही प्रकारचा रोजगार आपल्या महाराष्ट्रातूनच रोजगार बाहेर जाणाऱ्या बातम्या जास्त प्रमाणात आम्ही ऐकत आहोत आणि इथल्या आपल्या युवकांना किंवा नागरिकांना रोजगार उपलब्ध मिळत नाही. सुशिक्षित आणि साहेबांनी जे पिंपरी चिंचवडचं शहर जे उद्योगनगरी तयार केलेली आहे आणि ह्या उद्योगनगरीला प्रगतीपथावर नेण्यासाठी माननीय ajit gavhane साहेब हे निश्चितच साहेबांच्या पावलावर पाऊल ठेवून निश्चितच एक नंबरचं pimpri chinchwad शहर बनवण्यासाठी रोजगार भरपूर उपलब्ध करून देण्यासाठी ते आटोकाट प्रयत्न करणार आहेत.
नक्कीच खरं तर पाहिलं गेलं तर हे सगळे नागरिक आहेत, आपण त्यांच्याकडून जाणून घेतोय. काय वाटतं खरं तर पाहिलं गेलं तर इथला या तळवडे रुपीनगर भागातील जो आहे तो विकासावरती जे आहे त्या अनेक वेळा सत्ताधाऱ्यांनी जे आहे ते विकास आम्ही केला असं त्या ठिकाणी म्हटलं गेलं होतं, परंतु इथं राष्ट्रवादीचा जो आहे तो बालकिल्ला असं म्हटलं जातं. राष्ट्रवादीचे ज्या स्थानिक पातळीवर सगळे नगरसेवक आहेत, खरं तर पाहिलं गेलं तर जो विकास झाला इथल्या नगरसेवकांनीच विकास केलेला आहे, सत्ताधाऱ्यांचं काम या ठिकाणी नाही आहे. काय सांगाल एकंदरीत?
गेल्या 2 वर्षापासून pimpri chinchwad महापालिकेमध्ये इलेक्शन नाही अजिबात. त्यामुळे पहिले जे आमचे चारही नगरसेवक आले होते त्यांनी इतका भरपूर विकास केला, सगळं केलं, पण गेल्या 2 वर्षापासून इलेक्शनच घेत नाही. आम्ही कोणाकडे जायचं? त्यामुळे सगळा विकास खुटलेला आहे. पहिले इलेक्शन घ्या तुम्ही, इलेक्शन घ्या, मग जो कोण निवडून येईल बरं का, जो कोण निवडून येईल त्याच्याकडून आम्ही विकास करून घेईल.
2 वर्ष झालं साहेब, अजिबात विकास सगळं बंद आहे.
मग आता सत्तेत बदल हवा.
आम्हाला सत्तेत बदल पाहिजे आता, बास झाला आता बास. अहो गेले 10 वर्ष दिले का आम्ही कुठे नाही म्हणलो. आता दुसऱ्याला चान्स द्या ना, पण काय फरक पडतोय? ते बी आमचे, ते बी आम्ही आमचे. पण आता 10 वर्ष तुम्ही घेतले सत्ता, दुसऱ्याला चान्स द्यायची. ही तरी उदार अंतकरणाने द्या ना दुसऱ्याला. आहे का? तो बी तुमचाच आहे, तो बी तुमचाच आहे, आहे का नाही?
नक्कीच
या अशा गोष्टी आम्हाला ना बाहेरच्या लोकांना काय होतं मग ते आम्हाला कानावर टोचतं. आणि सगळे मित्र आमचं मित्र परिवार आहे, हे सगळे आमचे मित्र परिवार आहे. आणि इलेक्शन पुरते 8 दिवसांनी आम्ही एकामेकाची तोंड बघत नाही हो. हां, मग सत्तेत बदल पाहिजे, उमेदवाराचा बदल पाहिजे, सगळ्या गोष्टी पाहिजे आम्हाला.
नक्कीच सत्तेत बदल हवा. नक्कीच नक्कीच. तुम्ही खरं तर पाहिलं गेलं तरी स्थानिक पातळीवरती शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे गटाचं या ठिकाणी काम पाहता, या ठिकाणी तुमचा देखील चांगल्या प्रकारे या ठिकाणी वर्चस्व आहे, मतदारांपर्यंत चांगल्या प्रकारे तुम्ही पोहोचलेला आहात. कशा प्रकारे सध्या आता तुम्ही महाविकास आघाडीचे जे उमेदवार आहेत ajit gavhane यांच्या जे आहे ती विजयाची वाटचाल कशा प्रकारे तुम्ही आता करून देणार आहात?
आम्हाला पक्षप्रमुख उद्धव साहेबांनी एक नारा दिला होता, होऊ द्या चर्चा. आम्ही आजसुद्धा प्रभाग क्रमांक 12साठी किंवा भोसरी विधानसभेसाठी एक खुलेआम चर्चा करण्यास तयार आहे की मागील स्थानिक आमदारांनी काय प्रश्न आमच्या भागाचे काय मुद्दे सोडवले, यासाठी आम्ही खुलेआम चर्चा करण्यास तयार आहे. आणि आता आम्हाला सुशिक्षित सुसंस्कृत शिकलेला उमेदवार म्हणजे इथला स्थानिक आमदार हवा आहे. त्यासाठी आम्हाला अजित दामोदर गव्हाणे याच्यासारखा सुशिक्षित आमदारच हवा आहे आणि इथली गुंडगिरी संपली पाहिजे, महत्त्वाची म्हणजे.
नक्कीच नक्कीच. खरं तर पाहिलं गेलं तर सध्या हे सगळे नागरिक आहेत, आपण यांच्याकडून जाणून घेण्याचा प्रयत्न करतोय. खरं तर पाहिलं गेलं तर तुम्ही या स्थानिक पातळीवरती या ठिकाणी तुम्ही व्यापारी वर्ग म्हणून या ठिकाणी कामकाज बघताय. खरं तर पाहिलं गेलं तर व्यापारी वर्गामध्ये देखील खूप मोठ्या प्रमाणात नाराजी अशी पसरलेल्या अशा बातम्या प्रसारित झाल्या होत्या. तुम्ही व्यापारी आहात, काय वाटते एकंदरीत तुम्हाला?
आम्हाला सिक्युरिटी आणि सेफ्टीचा मोठा कन्सर्न आहे. आमच्या भागात बरेच सिक्युरिटीचे काही प्रकार घडलेले आहेत, पण ज्यावेळी आम्ही सरकारकडे किंवा जे कन्सर्न डिपार्टमेंट आहे त्यांच्याकडनं अपेक्षा ठेवतो की आमचं जे काही घटना झाली आहे त्यांचं निवारण लवकर ते लवकर व्हावं, तर त्याच्यात उशीर होते आणि दुर्लक्ष केलं जातं आहे.
म्हणजे व्यापारी वर्ग सध्या आता सत्तेत बदल करणार?
हा, अगदी बरोबर आहे.
नक्की नक्की. खरं तर पाहिलं गेलं तर हे सगळे नागरिक आहेत, आपण त्यांच्याकडून जाणून घेतोय. खरं तर पाहिलं गेलं तर या तळवडे रुपीनगर परिसरामध्ये तसं पाहिलं गेलं तर म्हणजे रेड झोनचा प्रश्न हा खूप मोठ्या प्रमाणात आहे. तसं गेलं तर आत्ता 500वरून सध्या आता 2000 स्क्वेअर फूटवरती सध्या आता रेड झोन ते करण्यात आलेलं आहे. सध्या सत्ताधाऱ्यांकडून असं देखील वक्तव्य केलं जातं की या भोसरी विधानसभेमध्ये कुठेही अतिक्रमण किंवा कुणाची घरं किंवा इतर ज्या काही कंपन्या आहेत त्या पाडल्या गेलेल्या नाही आहेत, परंतु अशा काही इथल्या ज्या काही कंपन्या असतील किंवा घरं जी असतील ती त्यांच्यावरती हातोडा चालवला गेला आहे का? काय सांगाल एकंदरीत?
हो, रेड झोन झालेला आहे. रेड झोन 200 मीटरवरून 2000 यार्ड पण झालेला आहे आणि रेड झोनमुळे बऱ्याच कंपन्यावर हातोडा पडलेला आहे. बऱ्याच लोकांची, स्थानिक नागरिकांची सुद्धा नोकऱ्या गेलेली आहे. जे कामगार काम मिळणार होतं ते पण त्यांना मिळालेले नाही आहे. बरेचसे लोकांची घरंसुद्धा उद्ध्वस्त झालेली आहे. त्यामुळे आम्हाला रेड झोन प्रत्येक वेळेस सांगितलं जातं की रेड झोन उठणार, लोनसुद्धा मिळत नाही आम्हाला. आमची प्रॉपर्टी विकायची म्हटलं तरी किंमत मिळत नाही आहे. तर त्यामुळे रेड झोन हा उठलाच पाहिजे.
म्हणजे सत्ताधाऱ्यांनी जे वक्तव्य केलं होतं ते तुम्ही मुडीत काढताय?
हो हो, सत्ताधाऱ्यांनी जे सांगितलं ना की आम्ही हातोडा टाकला नाही, पण हातोडा टाकलेला आहे. बऱ्याच कंपन्यांना हातोडा टाकला आहे आणि तुटलेले आहे तो.
खरं तर पाहिलं गेलं तर आपण पाहतोय जे काही SRAचे जे प्रकल्प आहेत त्या ठिकाणी आम्ही बातम्या अनेक अशा प्रसारित केल्या आहेत मीडियाच्या माध्यमातून. खरं तर पाहिलं गेलं तर घरकुलमधला जो आहे तो प्रश्न वर्षानुवर्ष तसाच आहे, तिथला तो प्रश्न सुटलेला नाही आहे, त्यामुळं तिथल्या देखील अशा रोखठोक अशा प्रतिक्रिया येत आहेत. काय वाटतं एकंदरीत तुम्हाला इथं जो काही इथला परिसरातला जो काही SRAचा प्रकल्प झाला आहे, काय वाटतं एकंदरीत तुम्हाला?
SRAच्या प्रोजेक्टबद्दल बोलायचं झालं, SRAचा प्रोजेक्ट जो आहे तर त्याच्याबद्दल भ्रष्टाचार वगैरे त्याची मी माहिती काढलेली नाही आहे. परंतु हा समोर जो प्रोजेक्ट दिसतोय माझ्या डोळ्यासमोर, झोपडपट्टी पुनर्वसन प्रकल्प, याच्यामध्ये गोरगरिबांना घरं भेटली, आम्हाला त्याचा इतका आनंद आहे, खूप आनंद आहे. गोरगरिबांना घरे दिली या प्रशासनाने. परंतु आम्हाला हा प्रश्न पडतोय की 10 मजली टावर इथं समोर उभं आहे, पण त्याच्यामध्ये अलीकडं पलीकडं चारही बाजूनी रेड झोन आहे. मग ह्या प्रकल्पाला कलेक्टर साहेब NOC कसे देतात, हा सर्वसामान्यांचा हा प्रश्न आहे. तर आम्हाला त्याच्याबद्दल या प्रशासनाने, या राज्य शासनाने, या केंद्र शासनाने याचं उत्तर द्यावं. आम्हाला बाकी काय नाही, आमच्या प्रॉपर्टीमध्ये आम्ही 2 लाख रुपयापासून 20 लाख रुपयेपर्यंत गुंठा आज झाला आहे. त्याच्यामध्ये आम्हाला कुठल्याही प्रकारचं लोन होत नाही, विक्री करताना कुठल्याही प्रकारचं व्हॅल्युएशन नाही आहे. सगळे ज्या त्या पद्धतीने धंदा करतात, जे ते पोटं भरतात, कामगार वगैरे जास्त आहे, उद्योगनगरी जास्त आहे, उद्योग आहेत. उद्योगामध्ये तुम्हाला सांगतो 80% कामगार वर्ग आमच्या रुपीनगर सहयोगनगर परिसरात आहे. त्याच्यामध्ये काही स्वतः उद्योजक पण आहेत, तो रोजगार देतात उद्योजक, ते किती प्रकारचा टॅक्स भरतात, कॉर्पोरेशनचा टॅक्स भरतात, तुम्हाला सांगतो GST भरतात, किती प्रकारचा टॅक्स भरतात. आमच्या महानगरपालिकेमध्ये तळवडेमधून इतका भरमसाठ टॅक्स जातो, त्याप्रमाणे आमच्या इथं सुविधा होत नाही. आम्ही कोणाच्या विकासाची वल्गना करत नाही, आम्ही कोणाचं नाव घेत नाही, आमचं कोणाला दोष नाही. परंतु आम्ही जे सर्वसामान्य, आम्ही सायकलवर जाणारा मतदार कामाला जातो, टू व्हीलरवर जातो, त्याला 100 रुपयाची पंचायत असती. आज त्याच्याशी आम्ही चर्चा करतो, त्या चर्चेतनं आम्हाला हे समोर येतं. आज त्याला 1 लाख रुपयाचं 50,000चं शिक्षण करायचं घर मॉर्गेज देऊन सुद्धा लोन भेटत नाही. मग आम्ही दाद मागायची कोणाकडं? हे एक प्रश्न मांडायचे कोणी? ह्याचं होणार कसं सगळ्या गोष्टीचा प्रॉब्लेम सॉल्व? हा मोठा प्रश्न आहे. आम्ही पुन्हा एकदा सांगतो की झोपडपट्टी वासियाचा प्रकल्प होता, आम्हाला त्याबद्दल हे नाही आहे काय भ्रष्टाचार होतो काय नाही, ते सगळे करणारे लोक आहेत किंवा नाही करणारे आहेत, मला त्याच्याबद्दल ज्ञान नाही आहे. परंतु हा असा जसा प्रोजेक्ट झाला तर आजूबाजूला ही परमिशन कलेक्टर साहेबांनी आम्हालाही NOC द्यावी, आमची आजूबाजूला प्लॉट आहे, आमची घरं व्हावी, आम्हालाही लोन मिळावं, आमची प्रगती व्हावी. जर तुमचा भाजपचा किंवा कुठल्या पक्षाचा जर असा ध्यास आहे की तुम्ही तळागाळापर्यंत तुम्हाला प्रत्येक माणूस हा रोजगार त्याला मिळाला पाहिजे, प्रत्येक माणूस हा गरीब न राहता प्रत्येक सक्षम झाला पाहिजे, मग तुमची धोरणं जातात कुठं अशा वेळेस?
मला त्याच्याबद्दल ऑब्जेक्शन आहे. सर्व नागरिकांतर्फे आहे, माझं वैयक्तिक काही नाही आहे. माझं वैयक्तिक माझा व्यवसाय आहे, माझं सर्व काही चांगलं आहे. आणि आमच्या तळवडेमध्ये जवळजवळ 80% भालेकर लोक किंवा स्थानिक लोक आमचे सर्व मित्र आहेत, आम्ही एकत्र राहतो, सर्व जाती धर्माचे लोक एकत्र राहतो. याचा इलेक्शन आली की हा जातीवाद का होतो हा एक मोठा प्रश्न आहे. कारण तुम्हाला इलेक्शन नसली की तुम्हाला मुस्लिम चालतो, सगळं चालतो, सर्व जाती धर्माचे चालतात. मग यानंतर तुम्ही इलेक्शन आल्यानंतरच हा मुद्दा का उपस्थित करता, हा मोठा प्रश्न आहे. तर याच्याबाबत नक्कीच आहे ना नागरिकांनी उठाव केला पाहिजे. आणि आमच्या तळवडेमध्ये नेहमी नेहमी तळवडेमध्ये आम्हाला रेड झोनच्या नावाखाली तोंड दाबून बुक्क्याचा मार दिला जातो. ह्याच्यावर 100% काहीतरी त्याच्यावर फैसला झालाच पाहिजे. मोठे मोठे नेते येतात, रेड झोन काढू, रेड झोन काढू, पण रेड झोन बाबत कुठलीच पद्धतीची पुढं हालचाल होत नाही. याला जबाबदार कोण, मला हा प्रश्न आहे. मग तो प्रशासनाचा माणूस असो, तो राजकीय असो किंवा केंद्रातला असो, आम्हाला त्याच्याबद्दल काही बोलायचं नाही. पण आमचा हा प्रश्न सुटलाच पाहिजे. आणि बदल करणार हे जनतेच्या हातात आहे. जनता जनार्दन आहे ते जनता समजेल. आणि जनता ज्यावेळेस इलेक्शन हातात घेती त्यावेळेस योग्य माणूस निवडून देते. माझी कोणत्याही राजकीय माणसाबद्दल कुठलीही वैयक्तिक दुश्मनी नाही आहे. तर याच्यासाठी मी तुम्हाला सांगतोय. आणि हा सर्वात जास्त गहन प्रश्न आहे, तो तुम्ही लोकांपर्यंत पोहोचवा आणि चांगल्या उमेदवाराला निवडून द्या असं मी बोलू शकतो. धन्यवाद.
नक्कीच. खरं तर पाहिलं गेलं तर आपण या भागात पाहतोय राष्ट्रवादीचा हा बालकिल्ला समजला जातो. या ठिकाणी जो काही बायोडायव्हर्सिटी जो काही प्रकल्प केला गेलेला आहे, या ठिकाणी राष्ट्रवादीच्या या नेत्यांनी, तुमचे जे स्थानिक प्रतिनिधी असतील त्यांनीच या ठिकाणी जो आहे तो सध्या या प्रकल्पाचा पाठपुरावा केला गेला, पण सत्ताधाऱ्यांनी त्याचं देखील श्रेय घेण्याचं काम केलं. काय वाटतं तुम्हाला?
खऱ्या अर्थाने या प्रभागामध्ये जो आपण प्रश्न विचारला त्याच्या अनुषंगाने मी उत्तर देतो. जो प्रकल्पाचा आपण उल्लेख केला, खऱ्या अर्थाने त्याचा पाठपुरावा करण्याचं काम या प्रभागातले स्थानिक नगरसेवक सत्तेवरती असताना त्यांनी केलेले ते काम आहे. परंतु या पालिकेमध्ये किंवा या मतदारसंघामध्ये स्थानिक ज्या सत्ताधारी आहेत त्यांनी ते आत्ता जे एवढे नगरसेवक त्यांच्याकडून या महाविकास आघाडीमध्ये सामील झाले, खऱ्या अर्थाने त्यांनी केलेल्या कामाचं श्रेय किंवा त्यांनी केलेल्या कामाचा जो हे आहे त्यांचं श्रेय त्यांना देण्यात आलेलं नाही. म्हणून हे जे म्हणतायत तर तो विकास खऱ्या अर्थाने जे राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीचे नगरसेवक होते आता त्यांनी केलेला विकास आहे. आणि आपण जो म्हणताय की सत्ताधारी जे म्हणतायत तो प्रकल्प आम्ही केला, परंतु वास्तविकमध्ये तो विषय तसा नाही आहे. त्याचे पुरावे अजितदादाकडे त्यावेळेला दादा उपमुख्यमंत्री असताना या नगरसेवकांनी कागदोपत्री सर्व पाठपुरावा करून तो प्रकल्प मार्गी लावण्याचं अतिशय उत्तम अशा प्रकारचं काम त्यांनी त्या ठिकाणी केलेलं आहे.
नक्कीच. खरं तर पाहिलं गेलं तर आम्ही गेल्या कित्येक दिवसापासून या भोसरी विधानसभेमध्ये विकासाच्या मुद्द्यावरती बोलतोय, परंतु स्थानिक पातळीवरती तसं पाहिलं गेलं तर विकास हा फक्त कागदावरच राहिला का, असा देखील प्रश्न उपस्थित केला जातोय. परंतु स्थानिक पातळीवरती जो आहे तो सध्या विकास कुठे गेला हा देखील सर्वात महत्त्वाचा मुद्दा उपस्थित केला जातोय. परंतु सत्ताधाऱ्यांकडून हेच म्हटलं जाते की आम्ही या भोसरी असेल, भोसरी विधानसभेतील प्रत्येक भागातील जो आहे तो आम्ही विकास केला, परंतु विकास कुठे गेला आणि कुठे केला हा देखील सध्या आता प्रश्न उपस्थित केला जातोय.
नाही, शास्तीकर माफ करण्याची वेळ का आली? कारण की गेली 10 वर्ष आले दिल्ली गल्ली ते दिल्ली त्यांची सत्ता आहे केंद्रामध्ये, तर शास्तीकर माफ करण्याची वेळ का आली? जर आमच्या भागातील जर रेड झोनचा जर प्रश्न त्यांनी मार्गी लावला असता तर आमच्या लोकांनी बांधकामे रस्ते सगळे नियमात केले असते, तर आम्हाला शास्तीकर लागूच झाला नसता ना. अनधिकृत बांधकामे का होतात? कारण की आमच्या इथं नियमात बांधकामं करता येत नाही रेड झोन असल्यामुळे. त्यांनी जर रेड झोन हटवला असता तर आम्हाला शास्ती लागूच झाला नसता ना.
रेड झोन हटवलंच नाही,
रेड झोन हटवलाच नाही. रेड झोन हटवला असता तर आम्हाला शास्ती लागूच झाला नसता ना. आमच्या लोकांनी सगळ्या नियमात कामं बांधली असती ना.
सत्ताधाऱ्यांचं वक्तव्य चुकीचं आहे.
हो नक्कीच, कारण की शास्तीकर माफ करण्याची वेळ का आली?
आम्ही गेल्या कित्येक दिवसापासून या भोसरी विधानसभेतील या विकासाच्या मुद्द्यावरती बोलतोय, परंतु विकास हा कुठेही भोसरी विधानसभेत झाला नसल्याचे या ठिकाणी सध्या नागरिक सांगतायत. त्यामुळे येणाऱ्या ज्या विधानसभा निवडणुकीमध्ये जे आहेत ते सध्या हे सगळे जे नागरिक जे आहेत ते सध्या येणाऱ्या 20 तारखेला नक्कीच मतदान पेटीमध्ये जे आहेत ते मतदान आपलं करून येणाऱ्या ज्या 23 तारखेला जो उमेदवार निवडून येणार आहे निश्चितच या भोसरी विधानसभेतील खरं तर पाहिलं गेलं तर 10 वर्षामध्ये ज्यांनी कोणी कामकाज या ठिकाणी भोसरी विधानसभेत या 10 वर्षात कालखंडामध्ये आपण जर पाहिलं गेलं तर विकास झाला नसल्या ठिकाणी पाहायला मिळून येते. त्यामुळे याचं उत्तर जे आहे ते नक्कीच येणाऱ्या 23 तारखेला आपल्या या मतदान स्वरूपी पाहता येणार आहे. विकास चौधरी, नव महाराष्ट्र नेटवर्क सर, pimpri chinchwad, भोसरी, तळवडे, रुपीनगर.